भदंत पय्याबोधी थेरो प्रमुख श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा यांच्या वतीने भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो बुद्धविहार पूर्णा यांचा भव्य आणि दिव्य असा सत्कार संपन्न झाला. बोधगया येथील महाबोधी विहाराचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार, भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांचं प्रतिपादन.
त्या चर्चेमध्ये
भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो बुद्धविहार पूर्णा यांना शासनाने समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. त्यामुळे भदंत पयाबोधी थेरो प्रमुख श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव नांदुसा तालुका जिल्हा नांदेडच्या वतीने भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो बुद्धविहार पूर्णा यांचा भव्य दिव्य असा सत्कार करण्यात आला. या दरम्यान भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते श्रीलंका येथून आणलेल्या पिंपळाच्या वृक्षाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर खुरगाव नांदुसा प्रशिक्षण केंद्राला भेट देऊन परिसराची पाहणी केली. अंदाजे चार कोटी रुपये खर्च करून खुरगाव नांदुसा येथे श्रामणेर दीक्षाभूमी व प्रशिक्षण केंद्र उभारण्याचे काम मोठ्या प्रगतीपथावर चालू आहे. या कामाची व परिसराची त्यांनी पाहणी केली. या दरम्यान त्यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. त्यानंतर भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या हस्ते भिक्खू संघ व उपासक उपासिका यांना धम्मदेसना देण्यात आली. यावेळी मंचावर उपस्थित असलेले भदंत पयाबोधी थेरो प्रमुख श्रामणेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव यांचे त्यांनी कौतुक केले. भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांनी वेरूळ अजिंठा येथे पंच्याहत्तर एकर जमीन खरेदी करून त्या ठिकाणी जागतिक दर्जाचे विश्वविद्यापीठ बनवण्याचा मानस असल्याचेही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की बिहारचे मंत्री व इतर लोकसभा सदस्य यांच्यासोबत माझी नुकतीच बैठक झाली असून गृहमंत्री अमित शहा, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना भेटून येत्या संसदीय अधिवेशनामध्ये बोधगया येथील महाबोधी विहाराचा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असा विश्वासही त्यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केला. या दरम्यान नांदेड, परभणी, हिंगोली, वसमत येथून शेकडो उपासक उपासिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली होती.
बुद्धगयेच्या विषयावर चर्चा झाली. फार वेळ दिला त्यांनी आपल्याला तिथे आणि सविस्तर चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये एकंदरीत त्यांनी सांगितलं की माननीय नितीश कुमारजी मुख्यमंत्री बिहार सरकार आणि माननीय नरेंद्र मोदीशी आमची या बाबतीत मिटिंग झाली. मी परवाच बुद्धगयेला जाऊन आलो बोलले. त्यानंतर आणखी एक मिटिंग होणार आहे आणि निश्चितपणाने या बुद्धगयेच्या विषयात मार्ग निघून हा प्रश्न निकाली काढण्यात येईल असं त्यांनी स्पष्ट त्या दिवशी आमच्या या सगळ्या माननीय व्यक् व्यक्तीच्या बैठकीमध्ये नमूद केलं आहे. ते राज्यपालांच्या बोलण्यावरून आज उद्या हळूहळू का होईना आपल्या मागणीला यश येणार आहे आणि बुद्धगया मुक्त होणार आहे हे आम्हाला काल निश्चित झालेलं आहे. कालच्या चर्चेवरून सत्कार, पुरस्कार, कार्यक्रम हे होत राहतील, परंतु या विषयावर जी काल बैठक आणि चर्चा झाली आणि त्यांनी सकारात्मक भूमिका या बाबतीत व्यक्त केली त्याबद्दल माननीय राज्यपाल महोदय बिहार सरकार यांचेही मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
ठीक.